नमस्कार, मी दैनिक बुलंद शक्ती मुख्य संपादक रामेश्वर शिवाजी दरेकर. आपलं बोल बिंदास बोल भाग क्रमांक 11 मध्ये मी सहर्ष स्वागत करतो. आज आम्ही आलेलो आहोत छत्रपती संभाजीनगर शहराचे वादग्रस्त, लाचखोर आणि भ्रष्ट मनपा आयुक्त जी श्रीकांत यांच्या निवासस्थानापाशी. माझ्या पाठीमागं बघत आहात, हे आहे महानगरपालिका आयुक्त जी श्रीकांत यांचं निवासस्थान आहे आणि या निवासस्थानाचं जे अतिक्रमण आहे हे स्वतः तोडायला तयार नाही आहे. दुसऱ्याला कायद्याचा धाक दाखवून मोठी माया जमवणारे हे श्रीकांत वादाच्या भोवऱ्यात सापडलेले आहेत आणि दैनिक बुलंद शक्तीच्या माध्यमातून सडेतोडपणे या श्रीकांत यांची पोलखोल केली जात आहे आणि अतिक्रमण अतिरिक्त आयुक्त संतोष वाहुळ यांची पोलखोल केली जात आहे. हा आपण बघू शकता, हा जो बंगला आहे आलिशान बांधण्यात आलेला आहे आणि करोडो रुपये खर्च श्रीकांत यांच्या काळामध्ये त्यांनी या डागडुगीवर केलेला आहे. हा बंगला आहे, बघू शकता आपण पूर्ण मध्ये पण बघू शकता, हा बंगला आहे पूर्ण. आणि या बंगल्याचं जे काही रोड आहे हा लागत या विभागीय आयुक्त कार्यालयापासून आणि हर्सुल टी पॉईंटपासून ते रेल्वे स्टेशनपर्यंत जाणारा हा रोड आहे आणि हा रोडचं जे अंतर आहे 35 मीटरचं आहे, 17.5 मीटर अलीकडच्या साईडने आणि 17.5 मीटर पलीकडच्या साईडने. तर आपण बघणार आहोत कुठपर्यंत ही भिंत आहे, संरक्षण भिंत मनपा आयुक्त यांची ही संरक्षण भिंत आहे. इथपर्यंत किती आपण 17.5 मीटर म्हणजे जवळपास 58 फूट ही भिंत भरते का? जर 58 फूट नाही भरली इथपर्यंत कुठपर्यंत भरते? याचं सगळं अतिक्रमण तोडल्या गेलं पाहिजे, कारण की कायदा हा सगळ्यासाठी समान आहे आणि कायदा फक्त सर्वसामान्यांना लागू नको व्हायला, हाच आमचा विषय आहे महत्त्वाचा. 44 जा तिकडे जा, 46 असं जा बापू. आणि तिथपर्यंत पूर्ण बघितलेलं आहे, कुठपर्यंत हे अतिक्रमण आहे आपण दाखवणार आहोत आणि सडेतोडपणे ही भूमिका दैनिक बुलंद शक्तीने घेतलेली आहे. कुठपर्यंत 57 58 एकदा बघू शकता आपण, दाखवू शकता, हे 58 फूट आहे. इथपर्यंत महानगरपालिका आयुक्त जी श्रीकांत यांनी अतिक्रमण केलेले आहे. बघू शकता छत्रपती संभाजीनगरकरांनो. आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब जे लोकांची घरं तोडायला निघालेली आहेत मनपा आयुक्त, त्यांचं हे निवासस्थान स्वतः इथं अतिक्रमणाच्या विळख्यात आहे. लोका सांगे ब्रह्मज्ञान, आपण स्वतः कोरडे पाषाण असे हे मनपा आयुक्त आहेत. दैनिक बुलंद शक्तीच्या बोल बिंदास बोल मध्ये आपण मनपा आयुक्त यांची पोलखोल केलेली आहे. स्वतः मनपा आयुक्त यांचा जो बंगला आहे हा निवासस्थान आहे, अतिक्रमणाच्या विळख्यात आहे. जिल्हाधिकारी दिलीप स्वामी विभागीय आयुक्त असतील, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, लोकाला कायद्याचे कडू पाजणारे हे मनपा आयुक्त स्वतःचा बंगला कधी पाडणार आहेत, स्वतःचं अतिक्रमण कधी काढणार आहे? स्वतःपासून सुरुवात करायला पाहिजे. आपण स्वतः खालचा अंधार तसा ठेवायचा आणि दुसरा अंधार उजेडात आणण्यासाठी भूमिका घ्यायची. आपण वादग्रस्त अधिकारी आहात, आपण लाचखोर अधिकारी आहात, आपण भ्रष्टाचारी अधिकारी आहात. जिथं जिथं तुम्ही लातूर असेल, अकोला असेल आणि GST असल्यापासून काय काय भ्रष्टाचार केलेले आहेत याचे विविध पुरावे दैनिक बुलंद शक्तीकडे प्राप्त झालेले आहेत आणि आपली पोलखोल आम्ही बिनधास्तपणे करत आहोत. सलग आम्ही आपल्या विरोधामध्ये 11 भाग बिनधास्तपणे प्रदर्शित केलेले आहेत. आणि आता आपण बघितलेलं आहे महानगरपालिका आयुक्त जी श्रीकांत यांचा हा बंगला आहे. आमची व्हिडिओ शूटिंग या कर्मचाऱ्याच्या वतीनं केली जात आहे. आम्ही घाबरणारे लोक नाही आहेत. जनतेच्या हितासाठी, जनतेच्या संरक्षणासाठी जर आमचा जीव गेला तरी चालेल, आम्हाला कारागृहात जामलं तरी चालेल, परंतु दैनिक बुलंद शक्तीचा आवाज आम्ही जरासाही कमी होऊ देणार नाही आहेत. आम्ही मागच्या 10व्या भागामध्ये छत्रपती संभाजीनगर जिल्हाधिकाऱ्यांचं निवासस्थान असेल तेही दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि आता महानगरपालिका आयुक्त जी श्रीकांत यांचं निवासस्थान हे पाडल्या गेलं पाहिजे का? छत्रपती संभाजीनगरकरांनो कमेंटमध्ये व्यक्त व्हा. आणि खरोखरच हे कायद्याची जर पायमल्ली करत असेल तर कायदा हा सगळ्यासाठी समान आहे. भारतीय राज्य घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्याला संविधान बहाल केलेलं आहे. त्या कायद्याचा तंतोतंत पालन हे प्रत्येकाने केलं पाहिजे. खुर्ची ही श्रीकांत यांच्या बापाची नाही आहे, कायदा हा त्यांच्या बापाचा नाही आहे, कायदा हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्याला बहाल केलेला आहे. ते आमचे बाप आहेत आणि त्यांनी कायदा दिलेला आहे आणि त्याचा कायद्याचा अंमल प्रत्येक नागरिकाने, प्रत्येक अधिकाऱ्याने योग्य त्या पद्धतीने केला पाहिजे. आजच्या बोल बिंदास बोल मध्ये छत्रपती संभाजीनगरकरांनो उघडा डोळे, पहा नीट आणि या आयुक्तांना करा ढीट अशी बोलण्याची वेळ आलेली आहे. आपण बघूया पुढेही काय काय घडामोडी आहेत ते. चालू असताना हे नागरिक जमलेले आहेत, आपण त्यांच्याशी थेट संवाद साधणार आहोत. महानगरपालिका आयुक्त यांचं अतिक्रमण आहे या बंगल्याचं, याबद्दल काय म्हणणं आहे आपलं?
तोटात यावे. तोटात यावे.
लोकांचे तोडायले ते. बरं, काय आणखीन भूमिका आहेत भाऊ तुमच्या?
<clears throat> शहरामध्ये फक्त गोरगरिबाची घरे पाडण्यात येत आहे, श्रीमंताचे घरं पाडण्यात येत नाही आणि खूप मोठा घोटाळा दिसतो आहे.
बर, हा हा,
आणि अतिक्रम कोणाचेही फुकट घेऊ नये, मोबदला द्यावा गरिबाला आणि कायद्याच्या अंमलबजावणी करूनच काम करावं, गुंडागिरीसारखं काम करू नये शहरामध्ये, हीच आपलं म्हणणं आहे.
बरोबर, अगदी बरोबर आहे. आणखीन आपण दाखवणार आहोत ही भिंत आहे संरक्षण, कमीत कमी अर्धा किलोमीटर पर्यंत ही भिंत आहे. ही पूर्ण भिंत अतिक्रमणाच्या विळख्यात आहे. इथं नाही का अतिक्रमण झालेलं, हे नाही का पाडायचं? बघा तुम्ही, ही पूर्ण इथून तिथून विभागीय आयुक्त कार्यालयापर्यंत ही भिंत पडली पाहिजे. मनपा आयुक्त यांचं निवासस्थान पडलं पाहिजे. महत्वाचं त्यांना कळेल की आपल्या घराला वीट लावण्यासाठी हे तर शासकीय निवासस्थान आहे. उघड.